हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर मी तृप्ती, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग कशावरती आहे तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्याला कोणाला वजन कमी करायचं आहे त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि मी कसं माझं डेलीचं रुटीन फॉलो करते ना ते तुम्ही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर माझे हसबंड मी व्हिडिओ बघ बनवते तर तिकडून हसतात म्हणून मला हसायला येत नाही. तर मैत्रिणींना वजन सगळ्यात पहिल्यांदा कमी करण्यासाठी मी काय काय रुटीन फॉलो करते ना, तर मी वीस ते पंचवीस दिवसामध्ये ना तीन ते चार किलो माझं वजन कमी केलेलं आहे. तर माझे ना असे गाल वगैरे ना असे गोल गोल झाले होते, तर ते आता कमी झालेत. आणि हे बघा थोडंसं ना इकडचं पण थोडंसं दिसायला लागले तब्येत कमी झाल्यामुळं. तर ना वजन कमी झालं ना खूप छान वाटते, थोडासा कॉन्फिडन्स येतो. काही पण कपडे जरी घातले तरी तुम्हाला ते छान दिसतात. नाही तर जाड असलं की इकडं कुठं जास्त फॅट दिसू दे, इकडं कुठं दिसल असं होतंय. त्याच्यामुळे मी तुम्हाला काही थोड्याशा टिप्स सांगते. तर सकाळ उठल्या उठल्या तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा ब्रश करून आहे का नाही एक लिंबू थोड्याशा कोमट पाण्यामध्ये पिळून तुम्ही एक ग्लास पाणी प्या. तर आणि पाणी जास्त गरम करू नका, थोडंसं कोमट पाण्यामध्ये लिंबू टाका. आणि त्याच्यानंतर ना मग थोडंसं एक्सरसाइज करा. तुम्ही खाली पेट म्हणजे उपाशी पोटी आहे का नाही पंधरा ते वीस मिनटं सकाळ सकाळ चाला, वॉकिंग करा. वॉकिंग करायला बिलकुल विसरायचं नाही. सकाळ संध्याकाळ वॉकिंग करायची. संध्याकाळचं जेवण झालं की पंधरा मिनटं कंटिन्यू कंपल्सरी तुम्ही वॉकिंग करा. आणि त्याच्यानंतर ना जेवणामध्ये तुम्हाला सांगते, जास्त तर तुम्ही ना भात बिलकुल खाऊ नका, बिलकुल भात खाऊ नका, कारण की ना भाताने जास्त वजन वाढतं असं म्हणते. तर तुम्ही ना दोन चपात्या खावा आणि भा भाजी आणि दोन चपात्या खावा, त्याच्यामध्ये काकडी खा, पाणी जास्त प्या. दिवसभर जेव्हा तुम्हाला भूक लागेल ना तेव्हा तुम्ही दोन तीन ग्लास भरून पाणी प्या. पाण्यानं पोट भरल्यासारखं वाटतंय, सारखं सारखं जेवायची इच्छा होत नाही, त्याच्यामुळे ना तुम्ही पाणी जास्त प्या. आणि चहा बिस्किट ब्रेड वगैरे तसलं खाणं ना बिलकुल तुम्ही खाऊ नका. आणि मुळात म्हणजे ना साखर खायची पूर्णपणे बंद करा. थोडंसं तुम्हाला कधी वाटलं ना तरी एकच घास खावा, तुम्ही जास्त असं खाऊ नका पोट भरून. आणि अजिबात गोड तर बिलकुलच खाऊ नका तुम्ही. आणि सकाळचं वॉकिंग आणि दहा मिनिटं तुम्ही एक्सरसाइज करा, दहाच मिनिटं तुम्ही एक्सरसाइज करा. बघा तुमच्या शरीरावर एका महिन्यातनं पंधरा दिवसात तुमच्या शरीरावरती कसा फरक पडतो ना ते तुम्हाला नक्की जाणवेल. आणि संध्याकाळचं तुम्ही आता ठीक आहे, सकाळचं तुम्ही दोन चपात्या खाताय, तीन चपात्या खाताय, तर संध्याकाळचं ना संध्याकाळचं झोपायचं असतं, त्याच्यामुळे ना एकच चपाती तुम्ही खावा, एक चपाती आणि भाजी आणि पाणी जास्त प्या, एकदम तुम्हाला पोट भरल्यासारखं वाटेल.
तुम्ही ना असं भूक लागली ना हे खाव ते खाव असं करू नका बिलकुलच. जेवण करा, सकाळचं पोट भरून जेवण करा, फक्त पाणी जास्त प्या. तुम्ही भूक लागली ना तुम्हाला पाणी प्या, भूक लागली का पाणी प्या. दुपारचं म्हणजे जे जेवणानंतर आपला दुपारचा वेळ असतो किंवा असं काहीतरी चटपटीत खावं असं वाटतं तेव्हा तुम्ही पाणी प्या. पाण्याने तुमची भूक ना पूर्ण कमी होऊन. मी पण खूप जाड होते बघा, आता माझं थोडं वजन कमी झालंय तर ना छान वाटते. थोडं तरी वजन कमी झालं तरी ना आपण स्वतःच्या स्वतःलाच असं अट्रॅक्टिव्ह दिसायला लागतो, सुंदर दिसायला लागतो. त्याच्यामुळे ना वजन कमी करणं ना लय गरजेचं आहे. वजन जेवढं जास्त वाढेल ना तेवढं ना खराब दिसतं या. तरी बघा चपाती बिना तेल लावता तुम्ही चपाती बनवा, भाजी आणि हे वरण घेतलेलं आहे. एवढंच तुम्ही जेवण करा संध्याकाळचं. ह्याच्यावर तुम्ही भात खाऊ नका, एक्स्ट्रा चपाती खाऊ नका, काही खाऊ नका, पाणी जास्त प्या. तर हे असं जेवणाचं ताट असावं. अशाच प्रकारे ना मी तुम्हाला अजून वेट लॉसच्या काही काही टिप्स असतील ना ते तुम्हाला नक्की सांगेन. असेच माझे ब्लॉग्स बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.